समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. उमरी तालुक्यातील तळेगाव ते मनुर रस्ता ग्रामीण मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस मजबूतीकरण, माती भराव, खडीकरण, डांबरीकरण, मुरुम बाजूपट्टी, कच्चे गटर्स, नवीन पाईप, मोरीचे बांधकाम शासनाच्या निधीचा गैरवापर करून भ्रष्टाचार केल्याची तक्रार देऊन माधव पाटील जाधव, आनंद गुरनवाड, गंगाधर लोकडे, गोविंद जाधव, आयुब खान पठाण, गंगाधर जाधव, बशीर बेग, अफसर बेग, पांडुरंग शिंदे, अनवर बेग, करीम बेग, नामदेव जाधव हे सर्व तळेगाव येथील ग्रामस्थ दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस पासून अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करत असून प्रशासकीय मान्यता शासन निर्णय क्रमांक पी एल एन दोन हजार तेवीस सी आर एकवीस चौतीस नी तीन दिनांक एकवीस दोन दोन हजार तेवीस रक्कम रुपये तीन कोटी कार्यारंभ आदेश बी वन एस ई पाचशे आठ दोन हजार तेवीस चोवीस दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस असा असून अद्यापर्यंत या रस्त्याचे काम कुठलेच झालेले नसल्याचे माहिती अधिकारातून पुढे आल्यानंतर गावकऱ्यांनी गुत्तेदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये नांदेड येथील अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणस्थळी संपर्क केला असता चक्क शेतकऱ्यांनी पाढाच वाचला. आमदार राजेश पवार यांनी नायगाव पंचायत समितीमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्यावर दबाव आणून तीनशे रुपये वसुली करता का असा सवाल उपस्थित करत कंत्राटी गोरगरीब कर्मचाऱ्यांना त्यांच्या पोटावर मारून मुलाबाळांचं जगणं मुश्किल करत निलंबित केले. पण आमदार राजेश पवार यांनी अधिकारी आणि शासकीय कर्मचारी यांना निलंबित करण्याची हिंमत दाखवली का असा सवालही यावेळी उपस्थित उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनी केला आहे. आमच्या गावाचाच रस्ता या अधिकाऱ्याने आणि गुत्तेदाराने संगनमत करून आता मात्र आमदार कुठे गेले असा सवाल शेतकऱ्यांनी करत जोरदार खरपूस समाचार घेतला आहे. खरोखरच सत्य परिस्थिती शेतकऱ्यांनी मांडली असून यावर आमदार खडबडून जागे होऊन गुत्तेदार अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी पुढाकार घेण्याचे धाडस दाखवून शेतकऱ्याला न्याय देतील का असाही रोष व्यक्त केला. सदरील गावकरी हे तळेगाव येथील ग्रामस्थ असून साठ टक्के लोकांनी शेतीला जाण्यासाठी रस्ता मिळावा म्हणून तब्बल चारशे तेवीस गावकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन गट क्रमांक दोनशे पंच्याऐंशी मधील रस्ता हवा म्हणून शेतकऱ्यांनी उमरीच्या तहसीलदारांना निवेदनही दिलं. दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीस रोजी मंडळ अधिकारी तलाठी तळेगाव यांनी एक पत्र तयार करून घटनास्थळाची पाहणी सुद्धा केली. या ठिकाणी शेतकऱ्यांना जाण्यासाठी मजबूत रस्त्याची गरज असल्याची त्यावेळेस निष्पन्न झाले. सदरील रस्ता हा साठ टक्के लोक वापर करतात असाही सवाल शासनाला प्राप्त झाला. या रस्त्याच्या संदर्भामध्ये उपविभाग बांधकाम भोकर यांनाही निवेदन देऊन रस्ता बनवण्याची विनंती केली.
आर टी I कार्यकर्ते गंगाधर सुभाष जाधव यांनी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकारातून निष्पन्न करून दाखवले. सार्वजनिक बांधकाम उपविभाग उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड यांना माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून तळेगाव ते मनुर रस्त्याची तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता, कार्यारंभ आदेश मागवला. त्यानंतर सर्व संबंधित विभागाने त्यांना माहिती दिल्यानंतर तिथे रस्त्याचे काम पूर्ण झाल्याचे कळले. मात्र तो रस्ता चोरीला गेल्याचे तेथे स्पष्ट उघड झाले. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर यांनी जावक क्रमांक B one S E S O V दोन हजार तेवीस चोवीस दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस अन्वये रक्कम रुपये दोन कोटी त्रेचाळीस लाख चोवीस हजार सहाशे एवढ्या रकमेचा कार्यारंभ आदेश मनोज रमेश माळोदे यांच्या जवाहर सोसायटी श्रीरामपूर पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांना दिले गेले असून या कामाची मुदत नऊ महिने दिली होती. ती मुदत दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस रोजी संपली. मुदत संपूनही जवळपास बावीस महिने होत आले असून अजूनही अद्यापही तांत्रिक मान्यता आणि अंदाजपत्रकाच्या साखळी क्रमांकाप्रमाणे काम करण्यात आले नसून बोगस बेकायदेशीर करून शासनाची आणि जनतेची दिशाभूल करून फसवणूक करण्यात आले आहे. वास्तविक पाहता तांत्रिक मान्यतेनुसार मजबूतीकरण आणि डांबरीकरण हे दोन हजार सहाशे पन्नास मीटर मंजूर असून ते करण्यात आलेले नाही. संबंधित उपोषणाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संभाजी धोत्रे यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी काम पूर्ण असल्याचे सांगितले. मात्र संबंधित उपोषणकर्त्यांनी अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर उपोषण चालू केले आहे. सरळ सरळ खोटे बोलत असल्याचे यावेळी भगवानराव पाटील मनुरकर, माधव पाटील जाधव आणि गावकऱ्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी केले उपोषण चालू. तिकडे पीडब्ल्यूडी विभागाने केले आता काम चालू. गावकऱ्यांनी एमबी रेकॉर्ड केले गेलेले माहिती अधिकारात मागवत आहेत, तरी निगरगट्ट प्रशासन त्याची माहिती देण्यास टाळाटाळ करीत आहे. याची सविस्तर माहिती पाहूयात.
सर, या कामाबद्दल काय सांगू शकाल तुम्ही अजून?
मी आमच्या भागातल्या सन्माननीय लोकप्रतिनिधी आमदारांना हे विनंती करू इच्छितो की नायगाव तहसीलमध्ये शे दोनशे रुपये खाणाऱ्या कंत्राटी कामगाराला काढण्याचं पुण्याचं काम त्यांनी केलं म्हणून पाठ थोपटून घेतली, पण त्याच्याच मतदारसंघामध्ये संबंधित शेतकरी रस्त्यावर टाहो फोडून पावणे तीन कोटीचा रस्ता गायब झाला म्हणून उमरी आणि नांदेल्याहून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतात, हे आमदाराला दिसत नाही काय? मला तर असं स्पष्ट म्हणणं आहे, आमदार कुठं त्या प- गुत्तेदाराच्या पाठीमागे हे काम करत आहे की काय, असंच मला त्या ठिकाणी संशय येतो. आमदार जर खरंच त्या ठिकाणी नसतील, संबंधित गुत्ते गुत्तेदारावर चारशे वीसशे गुन्हे नोंद करावेत. संबंधित जी कर्मचारी आहेत ज्यांनी बोगस बिलं उचललेत त्यांना ताबडतोब बडतर्फ करण्यात यावं. कारण गतिमान प्रशासन कुठं आहे? प्रशासन सरकार कुठं आहे? अरे लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काम काय? लोक रस्त्यावर येतात रस्त्यासाठी, हे लोक कोणत्या पैशासाठी आले नाही साहेब, हे लोक स्वतःच्या शेतीला जाण्यासाठी रस्ता मागण्यासाठी रस्त्यावर आलेत आणि प्रशासन चालविणारा जो आमदार त्या ठिकाणी जर कार्यक्षम नसेल तर निश्चित आम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून आमरण उपोषणाचा आम्ही हत्यार या ठिकाणी उचललेला आहे. याचा लढा अत्यंत तीव्र होणार आहे. मी जिल्हा तालुका बंद करण्याचं नियोजन केलं आहे. मी जिल्हा अध्यक्ष जनांदोलन संघर्ष समितीचा एक अध्यक्ष म्हणून आपल्याला बोलतो आहे. ह्या सार्वजनिक मागण्या आहेत आणि सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे अशी आमच्या गावकऱ्यांची विनंती आहे.
अ, मला असं म्हणायचं आहे की आमदार साहेबांनी जे समजा अ, भ्रष्टाचार करतायत म्हणून, घरकुलासाठी पैसे घेतात म्हणून निष्पाप काही कर्मचाऱ्यांना त्यांनी बडतर्फ करण्याचा एक प्रताप केला, अ, त्या बाबतीमध्ये अजून तुम्हाला काय सांगायचं आहे?
कालच सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या बाबतीमध्ये सविस्तर निवेदन सभेमध्ये केलेलं आहे, आपण वाचलं असाल. त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितले की आम्ही एखाद्या कंत्राटी आमदाराला शंभर दोनशे रुपये घेतो म्हणजे त्याला दोषी ठरवत असेल तर आम्ही सुद्धा आमदार दुसऱ्यांची कमिशन घेतो. हे चिखलीकर साहेबांनी स्वतःवर घेऊन बोलले. याचा अर्थ आमदारसुद्धा हे त्याच्यामध्ये निश्चित आहेत, कारण याचं उत्तर हे आमदार देऊ शकतील. मी या ठिकाणी बोलत आहे चिखलीकर साहेबांच्या संवादाचा संदर्भ घेऊन. म्हणजे जर तुम्ही ह्या गोष्टीमध्ये नसाल तर संबंधित अधिकाऱ्याला समोर आणा, त्याला बडतर्फ करा, संबंधित गुत्तेदाराला काळ्या यादीमध्ये टाका आणि त्या लोकांचा रस्ता करून द्या. आणि नसेल तर पुढला मार्ग आमचा आंदोलनाचा उपोषणाचा तो राहणारच आहे.
Thank you sir. Sir, या ठिकाणी आपल्या गावाकडील मंडळी उपोषणाला बसलं आहे, बसण्याचं नेमकं कारण काय?
गेल्या अनेक वर्षापासून उमरी मार्गे तळेगाव मनुर हा रस्ता ग्रामीण राज्य मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस हा मंजूर होता. ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये त्या गा भागातून त्या गोदाकाठच्या पट्ट्यामध्ये राज्य शासनाची एस टी चालू होती. पण तदनंतरच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे त्या गावाला लगत असणारा तलाव फुटला आणि त्या अनुषंगाने तो रस्ता वाहून गेला. गावकऱ्यांनी अनेकदा विनंती करून मा मागण्या करूनही लोकांना चिखलातून मार्ग काढावा लागतो. तळेगावातून शेताकडे जाण्यासाठी जवळपास चाळीस ते पन्नास टक्के लोकांना सात किलोमीटरचा परिसर क्रॉस करून जावा लागतो. त्यामुळे एक दीड किलोमीटरच्या अंतरमधला रस्ता व्हावा अशी त्या गावकऱ्यांची प्रांजळ इच्छा होती. प्रशासनाकडे आनंद अनेकदा विनंती करूनही उमरीमध्ये सुद्धा याच्या पुढे साखळी उपोषण झालं, आमरण उपोषण झालं, असं असताना प्रशासनानं दखल घेतली नाही. अक्षरशः प्रशासनानं लेखी दिलंय की आम्ही मार्ग करून देऊ. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांसोबत आमच्या पाच ते सहा वेळेस बैठका झाल्या. सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये लक्ष घालून हा रस्ता पूर्ववत करण्याचा त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. याच्या अगोदर संबंधित रस्त्याची चौकशी, जो रस्ता गेल्या तीन वर्षाखाली मंजूर होता, ज्या रस्त्याला तीन कोटी शासनानं मंजूर केलेत, ते तीन कोटी संबंधित गुत्तेदार आणि अधिकारी यांनी कसलंच काम न करता उचलून घेतलेले आहेत. त्यामुळे त्या रस्त्याची चौकशी झाली पाहिजे, संबंधित गुत्तेदारावर गुन्हे नोंद झाले पाहिजेत आणि क्वालिटी कंट्रोलमार्फत हे काय चाललंय हा प्रशासकीय अहवाल आम्हाला मिळाला पाहिजे. या अनुषंगाने ह्या भागातले सर्व शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
या ठिकाणी जवळपास किती स शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे उपोषणाला?
या ठिकाणी गावातली उद्या बरेच लोक गावात येणार आहेत, पण मूळ आहे आमरण उपोषण असल्यामुळे दहा लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेत. माझ्या बाजूला बसले उभं टाकलेले माधवरावजी जाधव यांचं दीड दोन महिन्याखाली बायपास डबल सर्जरी झालेली आहे. मी आत्ताच धोत्रे एसीना बोललो की डबल बायपास जाणारे असणारे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत. काही जर काही झालं तर प्रशासन यासाठी जिम्मेदार राहणार आहे. आणि लोकांची रास्त मागणी आहे, जो सरकारनं दिलेला पैसा जर संबंधित गुत्तेदार एवढ्या बेमालूमपणे उचलून घेत असतील आणि सर्वसामान्य माणसाला रस्ता करा म्हणण्यासाठी जर रस्त्यावर यावं लागत असेल, याच्यावर लाजिरवाणी बाद.
आपण उपोषणाला बसलेले आहात, दोन दोन वेळेस तुमचं बायपास झालेला आहे आणि एवढं उपोषणाला बसूनही प्रशासन, निगरगट्ट प्रशासन काही करत नसेल तर आपण पुढचं काय पाऊल उचलणार आहात?
नाही, आम्ही काय विचार केलो की बाबा हा जो आमचा रस्ता झाला नाही त्याची तुम्ही चौकशी करा. तर त्यानं चौकशी धोत्रे साहेबानं एसीनं इथल्या कोटलवारची नेमणूक केली सव्वीस ऑगस्टला आणि त्यानं सांगितले की बाबा वस्तुनिष्ठ अहवाल तक्रारदारासमक्ष आपला तपासून आणि आम्हाला सात दिवसाच्या आत अहवाल द्या.
हम्म. हम्म.
तर आजपर्यंत आम्हाला अजून अहवाल दिला नाही. तर आम्ही परवा विचारायला गेलो तर ते अहवाल मग त्याने म्हणले अजून तो माणूस आला नाही तो.
हम्म.
आम्हाला आज हा जर अहवाल आला तर आम्ही याच्या विरोधात कोर्टामध्ये गुन्हे दाखल करणार आहोत. हा हा रस्ता आहे दोन कोटी त्रेचाळीस लाखाचा, दोन पॉईंट छप्पन किलोमीटरचा.
अच्छा.
तर याच्यामध्ये झिरो तळेगावपासून असते वेळेस तळेगावपासून केलीच नाही. आता धोत्रे साहेब म्हणतात की आमचं काम चालू आहे, आहे काम चालू तर कुठं आहे तुमचं? तर साखळीच्या पलीकडं ज्या शासनानं आदेश दिले तुम्हाला साखळी क्रमांक क्रमांकामध्ये काम करा, त्या साखळी क्रमांकामध्ये काम केलं नाही.
मंजूरच्या पलीकडे
का केलं नाही? ते इकडे काळीचा रस्ता आहे, इथं खूप मोठा म्हणजे त्याला म्हणजे पैसा लागतो. आणि आता जो काम केले ते माळरानावर केले, जिथं कुठं चिखल होत नाही, तिथं माणूस कोणी जात नाही, रहदारी नाही आणि आणि विशेष म्हणजे तिथं मंजुरी सुद्धा नाही.
त्याची मंजुरीच नाही ना, त्याची रस्त्याची मंजूर आहे.
असं काम करून जर यानं प्रशासनाची दिशाभूल करत असतील, जनतेची दिशाभूल करत असतील, तर हा फार मोठा माझं तर म्हणणं आहे की बाबा हा एक सर्वाचा मिळून एक व्यापक कट आहे. हा म्हणजे याच्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, आम आमदार असतील, हे सगळ्यांना मिळून हा कट रचलेला आहे.
अधिकारी आमदार असतील
त्यामुळं आम्हाला न्यायच न्यायच मिळत नाही. कुठून न्याय मिळत आता? सर्वाचा सर्वाचा जर कट असेल, आता आम्ही इथं आलो तर आम्हाला कोणी बोललं नाही, पोलीसवाले बोलले नाही, कुठला एस सी बोलला नाही. आम्हाला आता लघवीला संडासला वगैरे आम्हाला इथं काही व्यवस्था आहे का नाही, ते काही नाही, ते तुमचं तुम्ही बघून घ्या. मग ते निघून गेले, कुलपं लावून निघून गेले. काय आता कुठं जायचं? संडासला कुठं जायचं, लघवीला कुठं जायचं, काय करायचं आता?
याच्यामध्ये.
कशासाठी एवढा तुम्ही त्रास द्यायला तुम्ही मा शेतकऱ्याला?
म्हणून आम्हाला हे सगळं अहवाल आम्हाला दो उद्याच्या उद्या उद्याच्या उद्या कोटलवारला कोटलवारावर कारवाई केली पाहिजे. जे कार्यकारी अभियंता उपोषणस्थळी जे आम्ही बसलो होता आणि देगलूरचे आणि कनिष्ठ अभियंता जुगल जाधव याच्यावर पहिलं कडक कारवाई करून याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत.
ओके. मामा, कशासाठी उपोषणाला बसला तुम्ही?
आम्ही दहा अकरा माणसं बसल्या साहेब उपोषणाला, दोनदा तीनदा उपोषणाला बसल्या, उमरीला मोर्चा नेल्या तरी आमची काही दाद लागणार झाली.
हां हां
मी गोविंदरामजी जाधव, आम्हाला इतका त्रा त्रास आहे साहेब त्या वाटेचा.
हां.
आज साठ सत्तर वर्षापासून बायाचे पायाचे जोडेसुद्धा अर्धा किलो चांदी त्या चिखलामध्ये बुडून हे होऊन गेली. आम्हाला जाता येईना, आमचे कामं बंद पडलेत, आम्हाला पेरता येईना, जाता येईना, येता येईना.
या कामाला कोण, हा जे कामामध्ये जो भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये कोण कोण अधिकारी, आम
आता सर्वच लोक अधिकारी लोक आता तहसीलदार आता पैसे खाऊन पळून येऊ
आमदार साहेबाचं दुर्लक्ष आहे साहेब.
आमदार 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 कोण आहे
लागले, पैसे खाऊन पळून येऊ लागले तिथून.
आमदार साहेबाचं
हां,
तुमचा? आमदार कोण आहे?
दुर्लक्ष आहे.
तहसीलदार खाला
आमदार
राजेश पवार आहेत.
नावूनच खाले, पोलीस खाला, आमदार
तुमचे आमदार कोण आहेत?
राजेश पवार,
राजेश पवार होय साहेब.
त्याचं दुर्लक्ष आहे
तुम काय म्हणणं आहे तुमचं?
हा,
त्याचं.
हा बघा, आमचं तळेगाव ते म्हणून रस्ता आहे साहेब.
त्याच्या आम.
हां
दुनियाचे ढोरं जनावरे वगैरे मरतात.
हां.
दोन तीन वर्ष झाले आम्ही हे करायला, परंतु आमदार आमदार साहेबाचं लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही.
दोषी कोण आहेत? अधिकारी, आमदार,
आता काय अधिकारी, आमदार साहेब ते आता हेच दोष आहेत की
अधिकारी आता आमदार साहेब. हो हो, सगळ्यांनी मिळून.
म्हणजे सगळ्यांनी मिळून
सगळ्यांनी मिळून हे सगळं हे केलेलं आहे बघा.
हो हो
लपंडाव केलेला आहे.
हो, लपंडाव केलेला आहे.
हो.
अच्छा अच्छा. म्हणजे काय सांगणं आहे तुम्हाला आता?
आम आम्हाला काहीच नाही आहे, रस्ता आमचा करून द्यावा आणि जे बिलं उचललेत, जे बोगस बिग बिलं
आमचा रस्ता झाला, त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावे.
हां.
काम न करता त्याच्यावर कारवाई करावं, हीच आमची.
अधिकाऱ्यांना कोण पाठीशी घालत आहे?
आमदार साहेब झाले,
आमदार साहेब समजा, आमदार
कोण आमदार? राजेश पवार.
राजेश पवार,
राजेश पवार साहेब.
Okay okay.
त्यांचा सपोर्ट आहे.
सर, आज उपोषण कशासाठी चालू केलेलं आहे आपण?
आम्ही तळेगाव येथील शेतकरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील आम्ही ग्रामीण मार्ग क्रमांक जिल्हा परिषद बांधकाम विभाग ग्रामीण मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ह्या रस्त्याच्या कामासाठी काम साखळी अंतर्गत करण्यासाठी बसलेलो आहोत. कारण हा रस्ता जिल्हा परिषदचा असतानासुद्धा ग्रा ग्रा सार्वजनिक बांधकाम विभाग हा सध्या या, या रस्त्याला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्या निविदा निघून त्याची सन एकोणीसशे एक नऊ जानेवारी किंवा एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला याची कार्यारंभाची यांना हे भेटलेली आहे. आणि जवळपास तीन कोटीचा हा रस्ता शून्य तळेगाव ते मनूर गावठाण या रस्त्याच्या अंतर्गत शून्य ते तीन किलोमीटर अंतर्गत कामासाठी तीन कोटीचा हा निधी मंजूर झालेला आहे. आणि त्यामधून जवळपास दोन पॉईंट छप्पन किलोमीटरचा हा रस्ता कार्यान्वित हो होत असून ते तळेगाव शून्यापासून म्हणजे झिरो साखळी चेनप्रमाणे तळेगावकडून न होता इतरच इतरत्र ठिकाणी होत असल्याचे समजते. कारण हा रस्ता शून्य तळेगावपासून हो झाल्यास तळेगावातील जवळपास साठ टक्के शेतकऱ्यांना ह्याचा फायदा होणार आहे. आणि ह्या रस्त्याच्या संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसलाच याची कार्यारंभाची निविदा काढलेली आहे. आणि जवळपास आम्हाला याची आम्ही दोन वर्षापासून ह्या रस्त्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय, उमरी तहसील कार्यालय गेल्या वर्षी आम्ही डिसेंबरमध्ये उपोषण केलो, परंतु हा रस्ता दोन वर्षाचं बावीस महिने झालं हा रस्ताच मंजूर असून त्याचे जवळपास दोन कोटी त्रेचाळीस लाख हे संबंधित कनिष्ठ अभियंता आणि उपअभियंता यांच्या संगनमताने आणि तत् संबंधित तत्कालीन त्यावेळेस ते गुत्तेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या स संगनमताने हा रस्ता न करता त्यांनी बिले उचलून घेतली. आणि जेव्हा आम्ही माहिती अधिकारात संबंधित कार्यालयात जाऊन माहिती अधिकार टाकलो आणि असं आम्हाला निदर्शन आलं की दोन पॉईंट छप्पन किलोमीटर म्हणजे अडीच किलोमीटरच्या जवळपास हा रस्त्याचा बजेट यांनी न काम करताच त्यांनी उचलून घेतले. जेव्हा आम्ही याची तक्रार केलो तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अधीक्षक अभियंता आणि सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड आणि कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालय आणि संबंधित या कार्यालयाचे निगडीत असणाऱ्या सगळे कार्यालयांना निवेदन दिलो आणि तीन महिन्या याची आम्ही यांच्यावर गुन्हा दाखल करणे आणि हा रस्ता झिरो शून्यापासून पुढे काम करण्यासंबंधित आम्ही त्यांना निवेदन देऊनही आज जवळपास तीन महिन्याच्या वर लोटले तरी हा रस्ता
फोटोग्राफी नेमणूक केली.
शून्याच्या याने साखळी तीन किलोमीटरच्या साखळीच्या बाहेर जे की या अंदाजपत्रकाच्या मध्ये येतच नाही अशा पद्धतीने करून त्यांनी याची सगळी पैशाची विल्हेवाट लावण्याचं काम सार्वजनिक बांधकाम केलेलं आहे. त्यासाठी आम्ही याची खरोखर याची जे काय शहानिशा करून यांनी आम्हाला योग्य ते लिखित स्वरूपात याचे याचा पैशाचं जे त्यांनी उचल केलेली आहे या रस्त्याच्या संबंधित त्याचा आम्हाला त्यांनी लिखित स्वरूपामध्ये एम बी करून द्यावे आणि संबंधित कनिष्ठ अभियंता आणि जे जे काही असतील गुत्तेदार आणि ते उपअभियंता तत्कालीन त्यांना गुन्हे दाखल करून निलंबित करण्यात यावे. यासाठी आम्ही तळेगावातील समस्त शेतकरी उपस्थित असलेले यांनी उपोषण आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.